त्या ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना हजार रुपये वाढवून दिव्यांगांचे पंचवीसशे रुपये केले आज त्यांनी त्या ठिकाणी गुवाहाटीला जाताना शेतकऱ्यांना विचारलं काय ते सत्तेमध्ये होते पॉवरमध्ये होते मंत्री होते पालकमंत्री होते चारवेळा आमदार होते तेव्हा त्यांनी कापण्याच्या भाषा केल्याने लाख लाख त्यांची दिवाळी जाव पण शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाऊन स्वतः मोठं होऊ नका बिलकुल दरवर्षी गंगा सावित्री निवास हे माझं राहतं घर आहे ज्या गरिबीचे चटके मी भोगले माझे वडील स्वतः कॉटन मार्केटमध्ये हमाली करत होते हमालाचा मुलगा चार वेळा आमदार झाला आणि ती गरिबी काय असते त्या दिवाळीमध्ये कपड्याचे वांदे होते घराडी फराळाचे वांदे होते आणि त्या गरीब कुटुंबामध्ये माझा जो जन्म झाला त्या गरिबी मी भोगलेली आहे म्हणून दरवर्षी दोन लाख कुटुंबांना मी किराणा वाटतो आणि गंगा सावित्री निवास आमच्या घराबाहेरच जेवढे अंध आहे दिव्यांग आहे मतिमंद आहे कुष्ठरोगी आहे या सगळ्यांना त्या ठिकाणी साडीचोडी किराणा वाटप त्या ठिकाणी करतो आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणीस साहेबांनी दरवर्षीप्रमाणे मागच्या वर्षी शब्द दिला होता की पंधराशे रुपये जे मानधन आहे त्याचं मी पंचवीसशे रुपये करणार ते मानधनसुद्धा आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक हजार वाढवून दिलं त्याबद्दल सगळ्या दिव्यांग बांधवांनी देवेंद्र फडणवीस साहेबांचे अभिनंदन केले त्यांनी त्यांना मुख्यमंत्र्यांनी शुभेच्छा दिल्या आणि सगळ्यांकडनं मुख्यमंत्र्यांनी आशीर्वादसुद्धा घेतला तर मला असं वाटते याच्यापेक्षा मोठी दिवाळी काय असू शकते ज्या ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना हजार रुपये वाढून दिव्यांगाचे पंचवीसशे रुपये केले ज्या ठिकाणी अनेकांना फराळाचं किराणा साडीचोडी यांच्या दिवाळीमध्ये माझी दिवाळी साजरी होते असं मी नेहमी समजतो म्हणून दरवर्षीप्रमाणे गंगासावित्री निवासच्या बाहेर आम्ही या दिव्यांग बांधवांसोबत दिवाळी साजरी करतो सगळ्यांना शुभेच्छा देतो सगळ्यांचे आशीर्वाद देतो असं आहे माझं म्हणणं की ते दोन वेळा मंत्री होते पालकमंत्री होते आज शेतकऱ्याच्या मुलांनी जे प्रवीण टायडे आहे शेतकऱ्याच्या मुलांनी त्यांचा पराभव केला आज किती सोंग मांडले तरी ते चार वेळा आमदार असताना त्यांनी हे वक्तव्य का नाही केलं का नाही ते राजकीय नेत्यांच्या घरासमोर त्या ठिकाणी त्यांनी जे वक्तव्य केलं की मुताला पाहिजे ते का नाही केलं आज त्यांनी त्या ठिकाणी गुवाहाटीला जाताना शेतकऱ्यांना विचारलं काय उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते तेव्हा शेतकऱ्यांना विचारलं काय त्यांनी चार टर्ममध्ये कुठेही शेतकऱ्यांसाठी आवाज उचलली नाही कुठेही शेतकऱ्याच्या हिताची बाजू मांडली नाही ते सत्तेमध्ये होते पॉवरमध्ये होते मंत्री होते पालकमंत्री होते चार वेळा आमदार होते तेव्हा त्यांनी कापण्याच्या भाषा केल्या नाही आत्ता फक्त मला जे माहीत आहे ते एकनाथ शिंदेसाहेबांना भेटले त्यांनी म्हटलं की मी आंदोलन थांबवतो मला एम एल सी द्या मला कुठंतरी राजकीय पुनर्वसन माझं करा तरी मला राजकीय कुठंतरी मला पद द्या अशा प्रकारचं कमिटमेंट जर आम्हाला हे सरकार करत असेल तर मी आंदोलन हे शेतकऱ्यासाठी मांडलेलं सोंग बंद करायला तयार आहे अशा प्रकारचं नेहमीप्रमाणे ब्लॅकमेल सरकारला करण्याची त्यांनी पाऊल उचललेलं आहे आज मला एवढंच म्हणणं आहे दिवाळी आहे दिवाळीच्या त्यांना मनापासून शुभेच्छा देतो लखलाख त्यांची दिवाळी जाव पण शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाऊन स्वतः मोठं होऊ नका लढाचं चा आहे तर चार वेळा मी जेलामध्ये होतो माझी किडनी जर कुठल्याही डॉक्टरकडनं चेक केली तर एक किडनी मी शेतकऱ्याच्या आंदोलनामध्ये गमावलेली आहे दोन दोन हजार कोटी रुपये शेतकऱ्याने मिळून दिलेले आहे म्हणून आंदोलन पाहिजे तर मनातनापासून पाहिजे लढवई पद्धतीचं पाहिजे कुठेही सोंग मानून स्वतःसाठी प्राप्त करण्यासाठी आंदोलन करू नको